माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरात लोकसभा निवडणुकीचा प्रचार जोमात आलेला असतानाच भाजपने एक मोठा धक्का दिला आहे. काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या गोठ्यात सक्रिय सहभागी असलेले माजी महापौर महेश कोठे यांच्या घरातील सदस्य देवेंद्र कोठे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपले पालकत्व स्वीकारल्याने भाजपामध्ये जाण्याचा निर्णय घेतला असल्याचे देवेंद्र कोठे यांनी म्हटले आहे. बुधवारी सकाळी नागपूरहून ही बातमी धडकताच उत्तर शहर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला आहे. देवेंद्र कोठे हे दोन वेळा नगरसेवक झाले असले पहिल्यांदा काँग्रेस तर दुसऱ्यांदा शिवसेना ठाकरे गटाकडून ते नगरसेवक झाले होते. चुलते माजी महापौर महेश कोठे यांनी काँग्रेस सोडून सेनेचा रस्ता धरल्यानंतर पुतणे देवेंद्र यांनी सेनेचा रस्ता धरला. राज्यात महाविकास आघाडीची सत्ता असताना नंतर बरीच फाटाफूट झाली. चुलते माजी महापौर महेश कोठे यांनी शरद पवार यांची भेट घेत राष्ट्रवादीत जाणे पसंत केले. त्यानंतर पुतणे देवेंद्र शांत राहिले. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडी एकत्र आल्याने चुलते माजी महापौर महेश कोठे यांनी सोलापुरात काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांचा प्रचार करण्यास सुरुवात केली. पण अस्वस्थ देवेंद्र कोठे यांनी अचानक भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्यामार्फत नागपूर गाठले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालकत्व स्वीकारल्याने भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला, त्यांनी असे म्हटले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.